जिल्हा परिषदेच्या वर्ष 2023 ते 2024च्या जिल्हा शिक्षक पुरस्कारासाठी राबविण्यात आलेल्या प्रक्रियेतून प्राथमिक गटातून पंचायत समिती राळेगावमधून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथील कार्यरत शिक्षक संदीप टुले यांची जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. नुकत्याच वसंतराव नाईक सभागृह, जिल्हा परिषद यवतमाळ येथे पार पडलेल्या जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यात त्यांना श्री संजय राठोड, पालकमंत्री, जिल्हा यवतमाळ तथा मंत्री मृद व जलसंधारण, महाराष्ट्र राज्य श्री यांच्या हस्ते व डॉक्टर श्री पंकज आशिया, जिल्हाधिकारी यवतमाळ व श्री मंदार पत्की, मुख्य प्रभारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ तसेच श्रीमती लघिमा तिवारी, सहाय्यक जिल्हाधिकारी यवतमाळ व तसेच जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत येणाऱ्या सर्वच विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत शाल व श्रीफळ, सन्मानपत्र तसेच सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. ते 2005 ते 2017 पर्यंत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे व 2017 ते 2023 पर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाठोडा, तर 2023 पासून पुन्हा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे आतापर्यंत सहाय्यक शिक्षक पदावर 19 वर्ष सेवा दिली आहे. त्यांनी या पुरस्काराचे श्रेय धानोरा राळेगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी राजूजी काकडे तसेच शिक्षण विस्तार अधिकारी निलेश दाभाडे व नवनाथ लहाने तसेच धानोरा केंद्राचे केंद्र प्रमुख सुभाष पारधी, धानोरा शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक विजय लांबट, शाळेतील शिक्षकवृंद रत्नमाला धुर्वे, रीना चौधरी, प्रणाली रडके, अविनाश ठाकरे, योगेश घोडे व धानोरा केंद्रातील समस्त शिक्षक वृंद व शाळा व्यवस्थापन समिती धानोरा यांना दिले. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.